जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण current affairs बघत आहोत, चालू घडामोडी. कालच्या व्हिडिओमध्ये आपण G M C भरतीसाठी चालू घडामोडी भाग एक बघितला होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भाग दोन बघत आहोत. याच्यातसुद्धा महत्त्वाचे प्रश्न मी टाकलेले आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. बघा, पहिला प्रश्न, ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स दोन हजार चोवीस यादीमध्ये भारत देश कितव्या स्थानावर आहे? ठीक आहे, भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर ऑप्शन नंबर अ आपलं बरोबर उत्तर आहे, एकशे एकोणतीसवा क्रमांक आहे भारताचा. दोन हजार तेवीसमध्ये भारताचा क्रमांक होता एकशे एकतीस आणि दोन हजार चोवीसमध्ये दोन स्थानांनी घसरण होऊन भारताचा क्रमांक आहे एकशे एकोणतीस. पहिल्या क्रमांकावर कोण आहे बघा, ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स दोन हजार चोवीस पहिला क्रमांक आहे आईसलँड या देशाचा. नंतर भारताचा क्रमांक आहे एकशे एकोणतीस. सर्वात शेवटचा क्रमांक एकशे छेचाळीसवा क्रमांक आहे सर्वात शेवटचा, आणि सर्वात शेवटचा देश होता दक्षिण सुदान. दक्षिण सुदान या देशाचा सर्वात शेवटचा क्रमांक लागतो. जारी करणारी संस्था आहे वर्ल्ड इकॉनॉमिक्स फोरम, या संस्थेने जारी केलेलं आहे ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स दोन हजार चोवीस. आणि दोन हजार चोवीसमध्ये भारताची घसरण दोन स्थानांनी झाली, ते आपण आताच बघितलं. त्यानंतरचा प्रश्न आहे, चंद्रबाबू नायडू यांनी आंध्र प्रदेश राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची कितव्यांदा शपथ घेतली आहे? कितव्यांदा शपथ घेतली? तर दुसऱ्यांदा ते आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री बनले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारत आणि कोणत्या देशामध्ये जिमेक्स ट्वेंटी फोर या नौदल अभ्यासाचे आयोजन करण्यात आले? बघा, खूप महत्त्वाचं आहे. जिमेक्स ट्वेंटी फोर भारत आणि जपान या दोन देशादरम्यान होते. भारताचे जे नौदलाचे संबंध आहे ते चांगले राहण्यासाठी हा अभ्यास केला जातो. तर भारत आणि जपान यांच्यामध्ये हा अभ्यास झाला आणि भारत जपानमध्ये हा अभ्यास करण्यात आला. आठवी आवृत्ती होती दोन हजार चोवीसमध्ये आणि जपानच्या योकोसुका या ठिकाणी हा अभ्यास करण्यात आला. ही एक्सरसाइज पार पडली. त्यानंतर बघा, चौथा प्रश्न आहे, पंडित राजीव तारानाथ यांचे निधन झाले, ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? महत्त्वाचं आहे. तर कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? त्यांचा संबंध होता सरोदवादक, ते होते सरोदवादक. ठीक आहे, तर बघा त्यांच्याबद्दल माहिती आपण बघूया. जगप्रसिद्ध सरोदवादक पंडित राजीव तारानाथ यांना दोन हजार एकोणीसमध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. बघा, महाराष्ट्राचेच आहे, त्याच्यामुळे खूप महत्त्वाचं आहे. त्यांना दोन हजार एकोणीसमध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यानंतर दोन हजारमध्ये त्यांना केंद्रीय संगीत नाटक अकादमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. किंवा दोन हजारमध्ये केंद्रीय संगीत नाटक अकादमी पुरस्काराने सुद्धा त्यांना सन्मानित करण्यात आले आणि दोन हजार एकोणीसमध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहे, पाचवा प्रश्न, जागतिक रक्तदाता दिन कधी साजरा कर केला जातो? ठीक आहे, जागतिक रक्तदाता दिन कधी साजरा केला जातो? तर चौदा जूनला हरवर्षी जागतिक रक्तदाता दिन म्हणून साजरा करण्यात येतो. नेक्स्ट बघा, जी सेवन राष्ट्राची परिषद कोणत्या देशात आयोजित करण्यात आली होती? ठीक आहे, जी सेवन याच्यामध्ये सात देश येतात, त्याची परिषद दोन हजार चोवीसमध्ये इटलीमध्ये आयोजित करण्यात आली होती. ऑप्शन नंबर अ आपलं बरोबर उत्तर आहे. बघा कोणकोणते सात देश आहे, तर जी सेवन समिती स्थापना झाली होती जी सेवन समितीची पंचवीस मार्च एकोणीसशे त्र्याहत्तरला. कोणी स्थापना केली होती? तर लायब्ररी ग्रुपने याची स्थापना केली आहे. जी सेवन देश कोणकोणते याच्यामध्ये आपला भारत देश नाही आहे, कॅनडा आहे, फ्रान्स आहे, जर्मनी, इटली, जापान, य-, युनायटेड किंगडम आणि अमेरिका यू एस. ठीक आहे, असे सात देश या समितीमध्ये आहे. दोन हजार चोवीसमध्ये याचं एडिशन होतं, संस्करण होतं पन्नासवं, आणि दोन हजार तेवीसमध्ये एकोणपन्नासवं संस्करण होतं, ते झालं होतं जापान या ठिकाणी, आणि आता चोवीसमध्ये इटली या ठिकाणी झालं. त्यानंतर आहे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या तिसऱ्या कार्यकाळातील कोणत्या देशात पहिल्या विदेश दौऱ्यावर रवाना झाले? बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि त्यानंतर शपथ घेतल्यानंतर ते पहिल्यांदाच त्यांची विदेश यात्रा झाली, ती कोणत्या देशात झाली महत्त्वाचं आहे, तर इटली या देशामध्ये ते गेले. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताचे कोणते पहिले स्वदेशी आत्मघाती ड्रोन लष्करात दाखल झाले? महत्त्वाचे आहे, स्वदेशी आहे, भारतानेच बनवलेलं ड्रोन आहे, त्याचं नाव कोणतं आहे? तर नागास्त्र वन. ठीक आहे, नागास्त्र एक असं त्या ड्रोनचं नाव आहे. आणि यासाठी महत्त्वाचं आहे कारण या नागास्त्र ड्रोन या कंपनी या हे जे ड्रोन बनवलं आहे ती नागपूरची कंपनी आहे. तर बघा, नागास्त्र वन कोणत्या कंपनीने विकसित केले? तर E E L limited, E E L limited नागपूरमध्ये कंपनी आहे. बघा, चार हजार पाचशे मीटर जमिनीपासून ते वरती उडू शकते आणि दोन किलो वजनाची स्फोटके वाहून नेण्याची त्याच्यामध्ये क्षमता आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा, ग्लोबल पीस इंडेक्स दोन हजार चोवीसनुसार भारत देश कितव्या स्थानावर आहे? कितव्या स्थानावर आहे भारत देश? ग्लोबल पीस इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताचा क्रमांक येतो एकशे सोळावा. ठीक आहे, ऑप्शन नंबर अ एकशे सोळावा क्रमांक येतो. पहिल्या क्रमांकावर इथे सुद्धा आईसलँड आहे. बघा, याच्यामध्ये सुद्धा पहिल्या क्रमांकावर आईसलँड हा देश आहे आणि दोन हजार आठपासून ग्लोबल पीस इंडेक्समध्ये आईसलँड पहिल्या क्रमांकावर येत आहे.
त्यानंतरचा प्रश्न बघा, कोणत्या कंपनीने A I assistant mobile app Gemini भारतात लॉन्च केला? बघा, जेमिनी कोणत्या कंपनीने लॉन्च केला आहे? तर गुगल गुगलने लॉन्च केला आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, कोणता देश जगातील सर्वात मोठा मसाले उत्पादक आणि निर्यातदार देश बनला आहे? सर्वात जास्त मसाले हे भारतामध्ये होते. भारत बरोबर उत्तर आहे आणि निर्यातसुद्धा भारत देश करतो. दुसऱ्या क्रमांकावर आहे चीन. ठीक आहे, दुसऱ्या क्रमांकावर कोणता देश आहे? चीन आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे बारावा प्रश्न, दोन हजार चोवीस या वर्षीचा आंतरराष्ट्रीय योग दिन कोणत्या ठिकाणी साजरा करण्यात येणार आहे? बघा, दरवर्षी आपण एकवीस जूनला आंतरराष्ट्रीय योग डे म्हणून साजरा करतो. ठीक आहे, अकरा डिसेंबर दोन हजार चौदापासून या बघा अकरा डिसेंबर दोन हजार चौदापासून या दिवसाची सुरुवात झाली होती. ठीक आहे, म्हणजे हा दिवस आपण तेव्हापासून मनवतो, अकरा डिसेंबर दोन हजार चौदापासून. संयुक्त राष्ट्राने हा दिवस मनवण्याचे घोषित केले होते आणि दोन हजार चोवीसमध्ये श्रीनगर या ठिकाणी राष्ट्रीय योग दिन साजरा केला गेला. त्यानंतर बघा तेरावा प्रश्न आहे, कोणत्या देशातील सैन्याने देशातील पहिली त्वचा बँक सुरू करण्याची घोषणा केली? खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, स्किन बँक कशासाठी सुरू केली? ही आर्मीनं चालू केली. एस एस बी सीमा सशस्त्र बल या सेनेने ही चालू केली. कशासाठी? तर जे मृत सैनिक आहे त्यांची त्वचा गरजू व्यक्तीला आपण लावू शकतो, त्यांची त्वचा उपयोगात आणू शकतो, या दृष्टीने ही भारतीय सेनाने त्वचा बँक चालू केली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य दहशत विरोधी पथकाच्या प्रमुखपदी म्हणजेच ए टी एस कोणाची नियुक्ती करण्यात आली? बघा, महाराष्ट्राचं आहे, महाराष्ट्र राज्याच्या दहशत विरोधी पथकामध्ये कोणाची नियुक्ती नियुक्ती करण्यात आली? तर नवल बजाज यांची नियुक्ती झाली. ठीक आहे, नंतर आहे पंधरावा प्रश्न, महिलांच्या एक दिवसीय क्रिकेट सामन्यामध्ये सलग दोन शतके झडक झळकणारी कोण पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू ठरली आहे? महत्त्वाचा आहे, I M I M P question आहे. बघा, साऊथ आफ्रिकेविरुद्ध वन डेमध्ये सलग दोन षटक षटक कोणी मारले? तर उत्तर आहे आपलं, तर बघा ऑप्शन नंबर ड शेफाली वर्मा, दक्षिण आफ्रिकेविरुद्ध. ठीक आहे, त्यानंतर आहे आंतरराष्ट्रीय योग दिन कधी साजरा करण्यात येतो? आताच आपण बघितलं की एकवीस जूनला आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला जातो. ठीक आहे, आणि यावर्षी तो श्रीनगर या ठिकाणी साजरा केला गेला आणि त्याची थीम होती स्वतःसाठी आणि समाजासाठी योग. हे लक्षात ठेवायचं आहे, थीम स्वतःसाठी आणि समाजासाठी योग. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे आपला, I C C T twenty विश्व विश्वचषक स्पर्धेत, ठीक आहे, I C C T twenty world cup, men's world cup आपण बघितलं, त्यावर मी व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे. कालच्या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला दिली होती. ठीक आहे, कारण I C सीवर प्रश्न विचारण्याची दाट शक्यता आहे विद्यार्थी मित्रांनो वर्ल्ड कपवर. तर I C C T twenty विश्वकप स्पर्धेत कोणता खेळाडूने सर्वात जास्त बळी घेणारा खेळाडू ठरला आहे, म्हणजे सर्वात जास्त विकेट्स कोणी घेतले आहे? I C C T twenty world cup America आणि वेस्ट इंडिज या ठिकाणी झाला होता. भारताने I C C T twenty world cup जिंकलेला आहे साऊथ आफ्रिकेला हारून. ठीक आहे, तर बघा इथे ऑप्शन आपल्याला गलत दिले आहे, बरोबर उत्तर आहे आपलं फजल फारू फारुकी फजल फारुकी. ठीक आहे, अफगाणिस्तानचा बॉलर आहे, त्याने आठ इनिंगमध्ये सतरा विकेट्स घेतल्या. त्यानंतरचा प्रश्न आहे I C C champion trophy. ठीक आहे, I C C champion trophy दोन हजार पंचवीस पाकिस्तान पाकिस्तानमध्ये होणार होती, परंतु आता ती कोणत्या देशामध्ये होणार आहे? ठीक आहे, बघा I C C champion trophy दोन हजार पंचवीस पाकिस्तानमध्ये होणार होती, परंतु आता ती होणार आहे भारत. ठीक आहे, भारतामध्ये, ऑप्शन नंबर क. त्यानंतर बघा एकोणीसवा प्रश्न, ब्रिक्स गेम्स दोन हजार चोवीस स्पर्धेत भारताने एकूण किती पदके जिंकली आहे? बघा ब्रिक्स गेम झालं होतं, त्याच्यामध्ये भारताने टोटल एकोणतीस मेडल जिंकलेले आहे. त्याच्याबद्दल आपण माहिती बघूया. बघा, ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे ब्रिक्स गेम्स दोन हजार चोवीस आयोजन झालं होतं त्याचं कझान रशियामध्ये. ठीक आहे, कझान रशिया या ठिकाणी आयोजन झालं होतं. सहभागी देश होते साठ साठ देशातील खेळाडू या, ठीक आहे, यामध्ये सहभागी झाले होते. एकूण सत्तावीस खेळ या ठिकाणी खेळले गेले होते ब्रिक्स गेममध्ये आणि सर्वात जास्त मेडल जिंकले आहे रशिया या देशाने. रशियामध्येच आयोजन झालं होतं. रशियाने टोटल पाचशे तेरा मेडल्स जिंकले आहे. सर्वात वरच्या नंबरवर तो आहे, पहिल्या क्रमांकावर आहे. त्याच्यामध्ये गोल्ड होते, गोल्ड मेडल होते दोनशे सत्तर, सिल्वर मेडल होते एकशे बेचाळीस आणि ब्रॉन्झ होते एकशे चार. ठीक आहे, असे टोटल पाचशे तेरा मेडलची कमाई केली होती आणि भारताने एकोणतीस पदकांची कमाई केली होती. त्याच्यामध्ये गोल्ड मेडल होते तीन, सिल्वर होते सहा आणि ब्रॉन्झ होते वीस, असे टोटल एकोणतीस. ठीक आहे, नंतर बघा कोणत्या राज्याच्या विधानसभेने राज्याचे नाव बदलून केरळम करण्याचा ठराव मंजूर केला आहे? ठीक आहे, केरळम कोणत्या राज्याच्या विधानसभेने राज्याचे नाव केरळम अशा असा करण्याचा ठराव केला आहे? तर केरळ या राज्याने, ऑप्शन नंबर ब. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री कोण आहे? ठीक आहे, दोन हजार चोवीसमध्ये कोण आहे गृहमंत्री? नवीन मंत्रिमंडळ झालं होतं महाराष्ट्र राज्याचं, त्याच्यामध्ये गृहमंत्री बनले होते देवेंद्र फडणवीस. हे दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आहे, होम मिनिस्टर आहे. नंतर बघा, महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आलं? खूप महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र भूषण पुरस्कार आताच संपन्न झाला जून महिन्यामध्ये आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीसने डॉक्टर प्रदीप महाजन यांना सन्मानित करण्यात आलं. बघा, प्रदीप महाजन यांना दोन हजार चोवीसमध्ये, अशोक सराफ यांना दोन हजार तेवीसमध्ये सन्मानित करण्यात आलं होतं आणि अप्पासाहेब धर्माधिकारी यांना दोन हजार बावीसमध्ये सन्मानित करण्यात आलं होतं. ठीक आहे, तर बघा, महाराष्ट्र भूषण पुरस्काराचं काय स्वरूप असते आपण एकदा बघूया. तर बघा, महाराष्ट्र भूषण पुरस्काराची स्थापना झाली होती एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये. एकोणीसशे पंच्याण्णवपासून हा पुरस्कार देण्यात येतो. हा पुरस्कार महाराष्ट्रातील सर्वोच्च नागरी पुरस्कारापैकी एक आहे. बघा, महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा साहित्य, सामाजिक कार्य, विज्ञान आणि तंत्रज्ञान यासारख्या क्षेत्रामध्ये दिला जातो. बघा, साहित्य, सामाजिक कार्य, विज्ञान आणि तंत्रज्ञान या क्षेत्रामध्ये हा पुरस्कार दिला जातो. ठीक आहे, नंतर महाराष्ट्र भूषण पुरस्कारासाठी पात्र व्यक्तीची निवड महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली समितीद्वारे केली जाते. बघा, जे पात्र उमेदवार आहे त्यांची नियुक्ती जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे त्यांच्या अध्यक्षतेखाली होते. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये जेव्हा महाराष्ट्र भूषण पुरस्काराची स्थापना झाली एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये, तेव्हा जी पुरस्कारप्राप्त व्यक्ती आहे त्या त्यांना पाच लाख रुपये रोख रक्कम अशी त्या पुरस्काराचं प्राईज म्हणून देण्यात येत होतं. ठीक आहे, त्यानंतर दोन हजार बारामध्ये बघा, दोन हजार बारामध्ये दहा लाख रुपये, पाच लाख रुपये एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये होतं. नंतर दोन हजार बारामध्ये ती रोख रक्कम दहा लाख रुपये करण्यात आली आणि दोन हजार तेवीसमध्ये दहा लाखवरून ती रोख रक्कम पंचवीस लाख एवढी करण्यात आली आणि आता ती पंचवीस लाख एवढी रक्कम दिली जाते. महाराष्ट्र भूषण महाराष्ट्र गौरव भूषण पुरस्कार जिंकलेल्या व्यक्तीला पंचवीस लाख रुपये दिल्या जाते. ठीक आहे, शाल, सन्मानचिन्ह इत्यादी दिलं जाते. त्यानंतर बघा, महाराष्ट्रातील कोणत्या शहरामध्ये पहिली अंडरग्राऊंड मेट्रोची सुरुवात झाली? तर मुंबई या ठिकाणी. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य एस टी महामंडळाने घेतलेल्या हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान अंतर्गत बघा अ वर्गामध्ये कोणत्या जिल्ह्यातील चोपडा हे महत्त्वाचं आहे बस स्थानकाने प्रथम क्रमांक पटकावला आहे. बघा बस स्थानकाने बस स्थानकाचं नाव आहे चोपडा बस स्टँड. कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे ते? तर ते आहे जळगाव जिल्ह्यामध्ये. जळगाव जिल्ह्याने पहिला क्रमांक पटकावला आहे हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियान याच्यामध्ये. आणि शेवटचा प्रश्न आहे, ओम बिर्ला यांची सलग कितव्यांदा लोकसभा अध्यक्षपदी निवड झाली? तर दुसऱ्यांदा. ठीक आहे, लोकसभेचे स्पीकर आहे ओम बिर्ला, त्यांची दुसऱ्यांदा निवड झालेली आहे. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.